पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम आणि विरोधी पक्षनेते निलेश माने यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत महायुती म्हणून एकत्र लढण्याची घोषणा करत राजकीय वर्तुळात मोठी चर्चा निर्माण केली आहे. या महायुतीमध्ये सध्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस (अजितदादा पवार गट) तसेच शिवसेना (एकनाथ शिंदे गट) यांचा समावेश आहे. या पत्रकार परिषदेला माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वासुदेव माने, नंदकुमार माने, साहेबराव माने, सुखदेव माने, विक्रमसिंह माने, विकास तुपे, सचिन बेलागडे, ॲडव्होकेट दिलीप भोसले, रणजित माने, मधुकर सावंत, अनिल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. रहिमतपूरच्या सर्वांगीण विकासासाठी नवीन विजन घेऊन आम्ही एकत्र आलो आहोत. एकसंघपणे लढत देऊन नागरिकांचा विश्वास संपादन करू, असे ठाम विधान चित्रलेखा माने कदम यांनी केले. रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत या नव्या समीकरणांचा कसा परिणाम होईल आणि या घोषणेमुळे विरोधकांच्या गणितात कोणती उलथापालथ होईल, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. चला तर मग पाहूया पत्रकार परिषदेची अधिक माहिती.
गोरेभाऊ, त्याचप्रमाणे आमचे आमदार की जे मनोजदादा घोरपडे, आज आमच्याबरोबर वासू काका आहेत, त्यामुळं आज शंभूराज देसाई आणि कोण राहिलं आता? उदयनराजे भोसले हे आपले खासदार आहेत, ते बरोबर आहेत. जिल्ह्यातील युतीमधील काम करणारी सर्व व्यक्ती आज आमच्याबरोबर आहेत, ही आम्हाला खात्री आहे. आणि त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही सर्वजण पुढे जातोय. आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे की शेवटी बऱ्याचदा असंही बोललं जातं की अनेक जण एकत्रित आल्यावर हे काय चालणार असंही बोललं जातं. त्याच्या सुरुवातीलाच मी एक्सप्लेनेशन देते आहे की आम्ही एक दिलाने एकत्रित आलेलो आहोत, एक विचाराने एकत्रित आलेलो आहे. आणि जी युती आज महाराष्ट्र शासनाने राज्याच्या प्रगतीला जे काम केलेलं आहे ती तिथं महायुती झालेली आहे, तशीच आमची ही महायुती असणार आहे आणि आम्ही एकमेकांना समजावून समोर जाणार आहे. याच्यामध्ये फक्त एकच आहे की शहराचा विकास जिथं काही कमतरता आहे त्या प्रत्येक व्यक्तीने आमच्यातले शोधलेले आहेत. आम्हाला कुणाबरोबर युद्ध करायचे, कुणाबरोबर लढायचे हे कधीच नाहीये. शहराचा विकास करण्याच्या दृष्टीने प्रत्येकाला स्वतःची एक व्हिजन असते, स्वतःचा विचार असतो, तो विचार आमच्यातल्या प्रत्येकाला आहे. आणि परत असाही विचार येतो की या सगळ्यांना जर हे सगळं चांगलं असेल, आमच्या प्रत्येकामध्ये जर आज शहर कशा पद्धतीत निर्माण करायचंय, आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शहराला एक सांस्कृतिक असू देत, शैक्षणिक असू देत, हा एक दर्जा आहे.
आणि तोच दर्जा राजकीय दर्जा मिळावा असं आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याला एक ज्याला संस्कृती असेल, ज्याला परंपरा असेल असा दर्जा मिळावा ही माझ्यासारख्या व्यक्तीची तरी समाजकारणामध्ये असलेल्या व्यक्तीची फार इच्छा असते. आणि मला असं वाटते की आम्ही सगळे मिळून एकत्र आलेलो आहोत, ते यश घेण्यासाठी, जय खेचून आणण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि या गावाचा विकास करण्यासाठीच आम्ही एकत्र आलेलो आहोत. हे आपण सर्व पत्रकार बंधूंनी लक्षात घ्यावं. आपले नेहमी सहकार्य असतं. शेवटी काय, आपल्या मंडळींवर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. आमचा विचार समजून घ्या, आमच्या काही गोष्टी समजून घ्या, आमच्या काही योजना समजून घ्या आणि त्यानुसार आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य कराल आणि करावं अशी मी विनंती आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करते. धन्यवाद.
येऊ घातलेल्या रहिमतपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही रहिमतपूर नगरपालिकेची निवडणूक महायुती म्हणून सामोरे जाणार आहोत. महायुतीमधले सर्व सर्व पक्ष, घटक, उपघटक सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. त्या अनुषंगाने ही पहिली प्रेस आपण घेत आहोत की निवडणूक ही फक्त महायुती म्हणून लढली जाणार आहे.